आणि बघा मित्रांनो, हा एक अजगर येऊन बसला पहा शेतामध्ये. आपल्या समोर दिसतो मित्रांनो आम्ही अजगर. तर आपण आता हा अजगर पकडून मित्रांनो आता जंगली आदिवासी सोडून देऊ. तर बघा आपल्या समोर दिसतोय हा शेकोण शेती परुभाया डोंगरे यांच्या शेतामध्ये बघा मित्रांनो. धरा.
आधी आम्ही त्याला
इकडे.
ते थांबलं नसतं असं का? काठी द्यायची का? काठी द्यायची का?
नाही, ते गेलं. नाही नाही, ती धरणं नाही ना, ते मला माहिती आहे.
अरे बापरे, भावचा आमचा पकडू लागला माणूस येऊन म्हणलं नको आहे दादा.
तुम्हाला आदत नाही त्याची, तर तुम्हाला काय सांगू?
ह्यो म्हणे कोणी, ह्यो म्हणे कोणी आला आमचा माणूस या म्हणून कोणी
वेगळं कोणी टाकून याला बी असं काय ना.
अहो, काठी पाहिजे.
नाही, ते गेलं.
गोणी घ्या
असा आवाज काढा भावचा आता.
हा.
त्याला, गोणी घ्या.
गोणी द्या, गोणी गोणी द्यायचं नाही.
हो.
कारण की दोन दिन आपल्या हातात झाली पाहिजे.
पुस्कार टाकी होती हो.
असं पाहा.
आणखी एक डबा घ्या.
इकडे पहा.
इकडे आणखी एक.
बापरे, आहे
पाहा तुम्ही.
हा, दगड द्या ना, दगड द्या ना.
ऐकून का मोबाईल सब देऊन तू
दे.
एक चपटा मांडा एकदा बसते का?
ठीक आहे, असं चाललंय. अरे नाही का? अरे राजा.
चांगला फिरत राहतो माझं.
लय फिरतो.
पाहा तुम्ही.
बापरे, पण आता किती फिरायला नाही तो ह्यो म्हणे भावचा म्हणे
नाही.
यो
लय गार बसलाय.
नाही नाही.
लय फिरतोय भारी.
ससं घेऊन तो काय कोण राव अजून ससं गिळायला पाहिलं तुम्ही याला.
सहज तसं ते बकरी करतो बकरी.
हा.
ते पाहा ना.
बकरी करतो बकरी हा.
ससे मी काय म्हणतो, सस त्यांना सोडून पळालेला आहे ह्यो चाळीच्या नाळ्यात. त्याला झाले 15 महिने. ह्यो 15 पाहुणे हो ना, मग 15 महिने अगोदर मी पाहिलेला आहे ह्यो.
बकरी गेली तो म्हणते ते.
ते पाहा तुम्ही.
आणि आज 15 महिन्यानंतर मी मोटर चालू करायला चाललो तो रस्त्यात.
बाकी सातशे का चार जाता ना.
दोनच आहेत ते.
त्याचं मुंडकं दाबता येत नाही तुम्हाला गोणीत गेल्यावर?
हे
अहो, काठी घ्या नाही म्हणून करा आम्हाला.
मुंडकं दाबून धरा ना त्याचं गोणीचं तोंड तिकून बाहेर नाही गेला पाहिजे. हा, असं आता दाबू, असं मुंडकं दाबून धरलं. पुढं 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 झालं ते आता असं याला म्हणते भाऊजी, बिगर म्हाताराची कला आहे का ही तुमची?
मग.
बाप रे, जजमेंट नागाला असंच.